नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आपल्या लेकींच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे लेक लाडकी योजना. आता मुलीच्या जन्मानंतर तिला टप्प्याटप्प्याने तब्बल 1,01,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. पण हा लाभ नक्की कोणाला मिळेल आणि अर्ज कसा करायचा, चला सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी आणि कष्टकरी कुटुंबातील मुलींसाठी ही योजना एक मोठे आर्थिक वरदान आहे. ही 1,01,000 रुपयांची रक्कम मुलीला सहा वेगवेगळ्या टप्प्यांत दिली जाते. मुलगी जन्माला आल्यावर पहिले 5,000 रुपये, ती पहिल्या इयत्तेत गेल्यावर 6,000 रुपये, सहावीत प्रवेश घेतल्यावर 7,000 रुपये, 11वीत गेल्यावर 8,000 रुपये आणि जेव्हा तुमची लाडकी लेक 18 वर्षांची होईल तेव्हा तिला 75,000 रुपयांचा लाभ मिळेल. लक्षात घ्या, हे पैसे थेट मुलीच्या किंवा आईच्या बँक खात्यात जमा होतात. आता सर्वात महत्त्वाचं, या योजनेसाठी पात्र कोण आहे? ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थींचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. आवश्यक कागदपत्रे: 1. लाभार्थीचा जन्माचा दाखला. 2. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे याबाबत तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. 3. लाभार्थीचे आधार कार्ड. 4. पालकांचे आधार कार्ड. 5. बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स व CKYC झाल्याबाबत बँकेचा दाखला, बँक खाते आधार कार्डशी संलग्न. 6. रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी साक्षांकित प्रत. 7. मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला. 8. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला, बोनाफाईड. 9. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. 10. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, अविवाहित असल्याबाबतचे लाभार्थींचे स्वयं घोषणापत्र. 11. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असलेबाबतचा दाखला. 12. लाभार्थीचा व आईचा संयुक्त फोटो. अर्ज कुठे करायचा? तर काळजी करू नका, तुम्हाला कुठेही लांब जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकेकडे जाऊन हा फॉर्म विनामूल्य भरू शकता.
तर मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून एकाही मुलीचा हक्क हिरावला जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.